सर, आपण बघतोय की दिवसेंदिवस प्रायव्हेट स्कूल्स जे आहे यांची संख्या वाढत आहेत, कोचिंग क्लासेस आहेत यांच्याकडे कौल जास्त आहे. तर जेव्हा गरीब पालक असतात यांना हे जरा महागडं पडतं, यासाठी काय तुमचे विशेष प्रयत्न?
आता मी माझ्या पुष्कळदा बोललो आहे हा विषय. आता हा विषय सुरू होतो अतिरिक्त शिक्षकांचा. आपल्या एक भागामध्ये आपल्या भागामध्ये ऑल ओव्हर Maharashtra तुम्ही पाहाल की अतिरिक्त शिक्षक दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. आता अतिरिक्त शिक्षकाचा समायोजन नाही होत, कारण की त्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्येच ऑलरेडी शिक्षक अतिरिक्त झालेला असतो. 5 वर्षानंतर हे असं चालत राहिलं, असंच चालत राहिलं तर 5 वर्षानंतर सगळ्यात मोठा प्रश्न जो येईल तो येईल अतिरिक्त शिक्षकांचा. अतिरिक्त शिक्षक का होतो? कारण की शाळेचा जो दर्जा आहे त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, आपल्याला ती शाळेचा दर्जा वाढवावा लागेल, आपल्याला शिक्षकाला त्या हिशोबाने ट्रेन करावं लागेल. नाहीतर काय होतंय की त्या शाळेच्या बाजूला किंवा आजूबाजूला एक इंग्लिश स्कूल येते आणि सगळे पालक आपली मुलं त्या इंग्लिश स्कूलमध्ये टाकतात. याच्याकरता रिफॉर्म्स पाहिजे, एज्युकेशन रिफॉर्म्स करायला पाहिजे. आपल्या देशाचं प्रायमरी एज्युकेशनवर भर आपण टाकायला पाहिजे. बघा, एका देशाचे दोन प्रायमरी ज्या स्ट्रीम्स आहेत, दोन प्रायमरीली महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आहे, एक आहे एज्युकेशन आणि दुसरी आहे हेल्थ. एज्युकेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रायमरी एज्युकेशन आणि मग 10वीपर्यंत एज्युकेशन. 70% आपला याच्यातला विद्यार्थी, आपला भागातला विद्यार्थी हा जिल्हा परिषदच्या, महानगरपालिकेच्या, सरकारी स्कूलमध्ये शिकलेला आहे आणि तिथला समजा दर्जा पडला तर आपल्या पुढच्या पिढीमध्ये त्याचा फरक पडतो. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि हीच महत्त्वाची गोष्ट भारतीय जनता पक्षाने याच्याच करता एक असा विषय घेतला की 2020मध्ये narendra modi एक नवीन एज्युकेशन पॉलिसी आणली. Now if you have read that policy, समजा तुम्ही ती पॉलिसी वाचाल तर तुमच्या लक्षात येईल त्याच्यामध्ये किती मोठे चेंजेस आहेत. एक शिक्षणात या देशाचं शिक्षण एक वेगळं टर्न घेणार आहे आता पुढच्या 5 वर्षामध्ये. ऑटोनॉमी दिलेली आहे पुढच्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये. ऑटोनॉमी म्हणजे कॉलेजेस आपलं स्वतःचं सिलेबस डिसाईड करेल. तुमच्या एक लक्षात आलं असेल की आमचा जो विद्यार्थी आहे, जो ग्रॅज्युएट आहे, जो पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तो नोकरीमध्ये कमी का पडतो? कारण की आउटडेटेड सिलेबस आपला अजून चालू आहे, तो चेंज नाही झालेला आहे आणि तो चेंज करायला वेळ लागतो. त्याच्याचमुळे आता गव्हर्नमेंटनी ऑटोनॉमी तुमच्याजवळ राहील, तुम्ही तुमची सिलेबस स्वतः घ्या. अँड एक क्लस्टर युनिव्हर्सिटीजचा त्यांनी ठराव आपल्याला एक हे दिली, इंडिपेंडन्स दिलाय की तुम्ही 4-5 कॉलेजेस मिळून क्लस्टर युनिव्हर्सिटी बनवा. आणखी त्याच्यामध्ये एक प्रोव्हिजन अशी केलेली आहे की कॉमर्समध्ये आलेला पोरगा असेल आणि त्याला एखादा विषय नाही आवडत, त्याला एखादा आर्ट्सचा विषय आवडत असेल किंवा सायन्सचा विषय आवडत असेल तर तो तो विषय घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन करू शकतो. You must have gone through colleges. आपल्या लक्षात येते की ज्या मी करत होतो तर मला मॅथमॅटिक्स जमायचं नाही, मला मॅथ्स जमायचं नाही म्हणून मी मेडिकलकडे गेलो, पण मॅथमॅटिक्स सोडण्याकरता मला त्रास व्हायचा, how could I leave mathematics. So आता तो विषय राहणार नाही. मला मॅथ्स सोडून इकॉनॉमिक्स घ्यायचा आहे तर मी घेऊ शकतो, मला मॅथ्स सोडून हिस्ट्री घ्यायचं आहे मी घेऊ शकतो. असा हा जो एक नियमामध्ये चेंज करून हा एक मोठा बदल घडून आणि हे एक नॉमिनल आहे. असे पुष्कळचे रिफॉर्म झालेले आहेत, स्कूल एज्युकेशनमध्ये पण रिफॉर्म झालेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला लक्षात येईल की Bhajpa is sincerely working on uplifting the education of this country. For that good people are required in the government and who are working for the people. याच्याच करता आमचं असं मत आहे की आता शिक्षक मतदारसंघामध्ये पण आपण आता पक्षाचे लोक दिले तर एका पक्षाच्या माणसाचं कसं असते, तो रिस्पॉन्सिबल असा असतो की तो एका पक्षाला रिप्रेझेंट करतो, त्याचा अजेंडा पक्षाचा असतो, तो असंच काहीतरी करून पळून नाही जात. आता बघा, आपले शिक्षक आमदार हे शिक्षकाचे प्रश्न न विचारता बिल्डर्सचे प्रश्न विचारतात. आता बिल्डर्सच्या प्रश्नाचं काही घेणं देणं नाही आहे, का विचारतात तुम्हाला सब कळू शकते, पण एक शिक्षकाने शिक्षकाचे प्रॉब्लेम विचारले पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजे.